नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये येणाऱ्या आठवड्यात एकदम इंटरेस्टिंग असा भाग येणार आहे. त्यात आपल्याला असं पाहायला मिळणार की नैना बाळाला जन्माला घालायचं नाही असं निर्णय घेते आणि काहीही करून बाळ हा विषय संपवायचा असतो नैनाला. तिला मॉडेलिंग करायची खूप इच्छा आहे. आता सगळेजण नाश्त्याच्या टेबलवर जेवायला बसलेले असतात आणि काय रूममधनं म्युझिकचा आवाज येतोय सकाळी सकाळी म्हणून आबा राहुलला विचारतात. राहुल म्हणतात मला माहीत नाही. आबा लगेच म्हणतात थांब मी स्वतः जाऊन पाहतो. तर आबा गेल्यानंतर सगळेजण आबांच्या मागोमाग तिच्या रूममध्ये जातात. इकडे मॅडम एक्सरसाइज करताय, त्यांना फिट राहायचं आहे. त्या म्युझिकच्या याच्यावरती तालासुरावर डान्स करत उड्या मारून मारून एक्सरसाइज करतायत आणि ते सगळं आबांनी रूममध्ये येऊन पाहिलं. दिवस गेलेली बाई अशी डान्स करते का म्हणून विचारल्यानंतर आबांना ती लगेच उलट शब्दांनी बोलू लागते. ह्या घरात कुणाला प्रायव्हसीच नाही, मला माझं स्वतंत्र आयुष्य आहे, मलाही वाटतं की मी फिट राहावं. ह्या घरात सगळेजण तेलकट मेलकट काय काय खात असतात आणि वजन वाढवतात, मला माझं वजन वाढवायचं नाही, मला फिट राहायचं आहे असं ती बोलू लागते. आणि लगेच रोहिणी तिला म्हणते मूर्ख आहेस का तू, दिवस गेलेली बाई अशी उड्या मारून मारून एक्सरसाइज करते का, बिंडोक कुठली, तुझ्या मूर्खपणामुळे सगळं काही गमावून बसशील तू. तेव्हा आबा म्हणतात ती बालिश आहे, लहान आहे, पण तू तिला समजून सांगायला हवं दिवस गेलेल्या बाईने काय करावं काय नाही. आणि राहुल तूही काळजी घ्यायला हवी, तुझा वंश तिच्या पोटात वाढत आहे, तू तिला समजून सांगायला हवी, तिची काळजी घ्यायला हवी, तिचं डाएट तू फॉलो करायला पाहिजे, तिला गोळ्या औषधं काय हवं काय नको ते पहा. जर ह्या येणाऱ्या बाळाला काही झालं तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही, तुमच्या तिघांवरती जबाबदारी आहे, येणारा वंश हा तुझा वंश आहे, राहुल तू तिची काळजी घे असं समजवू लागतो. तेव्हा नैनाच्या डोक्यात प्रकाश पडतो की आता यांना खूप उत्सुकता लागली आहे बाळाची, मी बाळ कुठून आणू जर झालं नाही तर. इकडे रोहिणीचा संताप होत असतो, ती तिच्या मुलाला तिच्या रूममध्ये बोलवून घेते आणि म्हणते मला काहीही करून ही मुलगी घराबाहेर गेलेली पाहिजे आणि तुझ्या मूर्खपणामुळे तिच्या पोटात तुझा वंश वाढतोय तोही मला नकोय, तू काहीही कर, हे बाळ जन्माला यायलाच नको, काही युक्ती कर पण ते बाळ जन्माला आलं नाही पाहिजे असं रोहिणी सांगू लागते. तेव्हा राहुलच्या डोक्यात एक विचार येतो, मम्मा तू विचार कर, ती मुलगी किती मूर्ख आहे, तिच्या मूर्खपणाचा आपण फायदा घेऊया, ती तिच्या या मूर्खपणामुळे बाळ गमावून बसेल आणि आपलं नावही येणार नाही. बघ मम्मा आपण अशी एक युक्ती बनवूया, तिच्याच हातून तिचं बाळ ती गमावल अशी आपण सोय करूया. आता ही युक्ती ऐकल्यानंतर रोहिणीलाही खरंच वाटतं, कारण ती एकदम मूर्खासारखी उड्या मारत होती. ती दिवस गेलेली बाई अशी जर उड्या मारल्या तर तिचं बाळ मरेलच ना, असा विचार करून राहुलही म्हणतो तिच्याच हातून तिच्या बाळाचा आपण मृत्यू घडवून आणू. आणि ह्या गोष्टीला लगेच रोहिणीही दुजोरा देते, ठीक आहे बाळा, तू जे म्हणतोय ते मलाही पटत आहे, आपण तेच करूया. आणि तिच्याच हातून तिचं बाळ मेलं तर आपल्यालाही सांगायला होईल आणि मग आबाही तिच्या विरोधात जातील, तिला आपल्याला घराबाहेर काढणं सोपं जाईल. तू सांगतोय ते खरं आहे, पण आता करायचं कसं? तेव्हा तो म्हणतो मी सुरू करतो तिच्यासोबत प्रेमाचं नाटक, तिच्याशी चांगलं वागणार, मी सगळ्यांच्या नजरेत चांगला बनणार आणि ती तिच्या मूर्खपणामुळे सगळं काही गमावून बसेल, अशी आपण युक्ती करूया. आणि तिला रोहिणी होही बोलते. मग ठरल्याप्रमाणे तो रूममध्ये जातो. रूममध्ये गेल्यानंतर तो बघतो ती बिंडोक मुलगी काय करते, खरंच मूर्ख आहे ही मुलगी, आता बसली आहे तोंड घेऊन एवढं एवढंसं करून. मग तो नैनाकडे पाहतो. नैना तिचा चेहरा उतरून बसलेला असते, कारण आबा तिला रागवलेले असतात आणि हे सगळेजण मला रागवत आहे म्हणून तिला रडायला येत असतं. मग राहुल तिच्याजवळ प्रेमाने जाऊन बसतो. इतके दिवस झाले लग्नाला ते तिच्याशी एक शब्दही तो प्रेमाने बोलला नाही, पण आज मात्र त्याला तिच्याशी प्रेमाने वागायचं आहे. तो तिच्यासमोर जाऊन बसतो, तिचे हात हातात घेतो, तिला म्हणतो हे बघ नैना, ह्या घरातले लोक फार विचित्र आहे, ते तुझा जास्त विचार करत नाही, पण मला तुझी काळजी आहे. ज्या क्षणी मी तुला पहिल्यांदा पाहिलं होतं त्या क्षणाला मला तू खूप आवडली होती. मी तुझ्या प्रेमात पडलो होतो, तुझ्या सौंदर्याच्या, तुझ्या ब्युटीच्या, तुझ्या केसांच्या, इतकं छान फिगर मेंटेन तू केलेलं ते सगळं काही मला आजही जसंच्या तसं आठवतो आणि मला असं वाटतं तू आयुष्यभर अशीच फिट अँड फाईन एकदम सुंदर दिसावी. तेव्हा नैना म्हणते खरंच मी तुला इतकी आवडायची, आजही आवडते का रे? तेव्हा तो म्हणतो हो मला तू खूप आवडते, पण आजही तू फिट फाईन एकदम मस्त राहावं असं मला वाटतं. मॉडलिंग करावी, तुझं मॉडलिंगच्या क्षेत्रात खूप मोठं नाव व्हावं, अशी टिपिकल बायको मला नको, मुलांनी चूल सांभाळणारी, मला मॉडलसारखी सुंदर अशी बायको पाहिजे. हिरो हिरोईन्समधले बघितले ना तू, हिरोईन कधी त्यांच्या प्रेग्नन्सीमध्येही स्वतःची तब्येतीची हेळसांड करत नाही, तशीच तू आहेस. मला असं वाटतं की तूही मॉडलिंग करावी. तेव्हा ती म्हणते पण आता आपलं होणार आहे बाळ. तेव्हा तो म्हणतो बाळ असो किंवा नसो पण तू मॉडल व्हायला हवी, मग तू ते ठरव कसं करायचं ते. तेव्हा तिला एक युक्ती सुचती. मग ती म्हणते जर हे बाळ राहिलं नाही आणि मला मॉडलिंगची ऑफर मिळाली तर मी मॉडलिंग करू शकते. तेव्हा राहुल म्हणतो मी तुझ्या कधीही विरोधात जाणार नाही, घरच्यांच्याही विरोधात जाऊन मी तू जसं म्हणशील तसं करेल, जर तू तसं करू शकलीस तर तू खूप मोठं काम करशील. ती लगेच त्याला मिठी मारते. राहुलचं तर काहीही न करता त्याच्या वाटेतला काटा निघणार. ही मूर्ख मुलगी स्वतःचं मूल गमावून बसणार आणि ते मूल जन्माला येणार नाही तर मी हिला घरात ठेवू शकणार नाही. पुढे असं पाहायला मिळतं की नैनाला कला म्हणते दी ताई तुला आता तिसरा महिना लागणार आहे, तू तुझी काळजी घ्यायला हवी, हे दूध घे. तेव्हा ती म्हणते माझं वजन वाढेल, मी काही हे दूध पिणार नाही. तेव्हा ती म्हणते ताई तू मूर्ख आहेस का, तुला दिवस आहे, तुला स्वतःची काळजी घ्यायला हवी, खायला प्यायला हवं, तू फिट्ट राहिलं पाहिजे, फिट फाईन अशी राहिली पाहिजे. तेव्हा ती तिला म्हणते नाही माझं वजन वाढेल, मी नाही घेणार. तेव्हा राहुल तू हिला डॉक्टरकडे घेऊन जा, बाळाची तब्येत कशी काय आहे ते सगळं काही तुम्ही दोघं जाऊन चेक करून या बरं एकदा, असं आबा बोलू लागतात. तेव्हा राहुल म्हणतो ठीक आहे मी जाईन. पण नैना म्हणते मला माझं वजन वाढवायचं नाही, मी काही दूध पिणार नाही आणि तिसरा महिना लागला आहे. कला जेव्हा म्हणते तेव्हा ती म्हणते मग मी काय करू, तिसरा महिना लागला आहे तर.
मला हे असलं हेवी काही खायचं नाही. आता हे ऐकल्यानंतर लगेचच राहुलच्या डोक्यात प्रकाश पडतोय, नक्की हिला दिवस आहे की माझ्याशी हिने गेम खेळलाय? मला तरी असं वाटतं हिला दिवसच नाही. आत्ता हिला डॉक्टरकडे घेऊन जातो, मग हिचं बघतो पुढे काय आहे, असं राहुल मनातली मनात ठरवतो. मग तो म्हणतो आपण डॉक्टरकडे जाऊया, पण ती तयार नसते. मग तिला तो लाडीगोडी लावतो, हे बघ आपण डॉक्टरकडे जाऊया आणि काहीही करून नाटक वगैरे मग तुझं बाळ आपण ह्या जगात येणार नाही याची सोय करूया. मग ती त्याला तयार होते की आपण ठीक आहे तू म्हणतोय तसं करूया, कारण तिच्याही मनात आता एक विचार आहे, कारण आबा बाबा बाळाचा विचार करताय, त्याच्यासाठी काय काय ठरवताय आणि ते बाळ मी कुठून आणू, आपल्याला हे बाळ घालवायलाच हवं असं ती राहुलला म्हणते. आणि राहुलही तिच्या होला हो म्हणतो, कारण त्यालाही काही करून हिच्यापासून पिछा सोडायचा आहे. तिला कसं मी माझ्या आयुष्यातनं दूर करू असं राहुल विचारच करत असतो. इकडे तिने स्वामीनाथन सरांची भेट घेतली. त्या सरांना ती सांगते मला मॉडेलिंग करायची आहे, मी खूप सुंदर सुंदर फोटोही काढले आहे, याच्या आधी मी मॉडेलिंगही केली आहे. तेव्हा स्वामीनाथन सर म्हणतात ठीक आहे, जर तुमचे फोटोशूट मला आवडलं तर मी तुम्हाला आमच्या पुढच्या शूटसाठी डीलमध्ये घेऊन टाकेल, तुम्ही तुमचे फोटो माझ्या PAकडे जमा करा. आणि मग ती म्हणते खरंच तुम्ही मला तुमच्या क्षेत्रात घ्याल मॉडेलिंगच्या? तेव्हा तो म्हणतो हो नक्कीच घेऊ, इतक्या सुंदर चेहऱ्याला आम्ही नकार का देऊ, आम्हालाही आवडेल आमच्याकडे अशी मॉडल असे सुंदर दागिने घालून जेव्हा फोटोशूट करेल. आता तिने घरी जाऊन सगळ्यांना सांगितलं आहे की मला मॉडेलिंग करायचे आहे, स्वामीनाथन सरांनी मला ऑफर दिली आहे, छान दागिने घालून मीही मॉडेलिंग करू शकते. आता ते सांगितल्यानंतर घरातले सगळेजण म्हणतात तू वेडी आहेस का, तुला तर दिवस आहे, दिवस गेलेल्या बायका अशी फोटोशूट कसे करू शकतात. कलालाही त्याचा विश्वास बसत नाही. कला म्हणते तू काय मूर्ख आहेस का ताई? तेव्हा ती म्हणते मी मूर्ख नाही, मला माझी स्वप्न आहे, करिअर आहे, मी चूल मूल ह्या भानगडीत अडकणार नाही, मला माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, खूप मोठी मॉडेल व्हायचं आहे, असं ती कलाला सांगू लागते. आणि कलाला विश्वासच बसत नाही, आपली ताई कसं बोलते ही, म्हणजे याचा अर्थ ती बाळाचं काहीतरी करणार असं ती मनातली मनात बोलत असते. नक्की तू काय करणार आहे ताई, तुला तर दिवस आहे, बाळाचं कसं करशील? ती म्हणते तुला काय करायचं मी माझं पाहून घेईल. इकडे रोहिणीचाही संताप होत असतो, काय मूर्ख मुलगी आहे, असं कोणी मॉडेलिंग वगैरे करतं का? पण सगळ्यांसमोर ती म्हणते मला करायचे आहे, मी ती करूनच राहील, कोणत्याही शर्तवर मी मॉडेलिंग करल म्हणजे करल, असा नयनाने सगळ्यांसमोर प्रस्ताव मांडलेला आहे. आणि सगळेजण तिला म्हणतात दिवस गेलेले असताना ही कसं करू शकते? रोहिणी तर तिच्यावर इतकी रागावते, मी तुझी सासू आहे, तू मला उलटून का उत्तर देतेस, नाही म्हटलेलं ऐकायला येत नाही का? पण नयना म्हणते नाही, मी मॉडेलिंग करेल म्हणजे करेल. इकडे कलाला डाऊट आलेला आहे, याचा अर्थ नयना दिदी प्रेग्नेंट नाही किंवा असेल तर ती बाळाचं नक्कीच काहीतरी वाईट करण्याचं मनातली मनात चितत असेल. आता कला त्या विचारात असते. इकडे नैनाने राहुलला सांगितलेलं असतं की मी उद्या एक गोष्ट करणार आहे आणि त्या गोष्टीत तुम्हाला साथ द्यावी. तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, तू सांग काय करायचं आहे. तेव्हा ती म्हणते उद्या मी पायऱ्यांवरून घसरून पडण्याचं नाटक करेल आणि मग तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जायचं. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर माझं बाळ ह्या जगात राहिलं नाही असं घरी येऊन सांगूया आपण. तो म्हणतो ठीक आहे. ठरल्याप्रमाणे ती पायऱ्यांवरनं खाली उतरत असताना पाय घसरून पडण्याचं लगेच नाटक सुरू करते. एकदम जोरजोरात पायऱ्यांवरनं खाली येणार असते असं दिसल्यानंतर कला लगेच तिच्याकडे धावत जाते. कला तिला पडण्यापासून वाचवते आणि देवाचे आभार मानते की कला दिदीला, नैना दिदीला काही झालं नाही आणि तिने चालाखीने नैनाला आणि नैनाच्या बाळाला वाचवलेलं असतं. आता नैनाला कलाने तोंड घशी पाडलं, कारण तिने ठरवलेला प्लॅन जिथल्या तिथेच राहिला आणि बाळालाही काही होऊ दिलं नाही कलानी. मग नैना म्हणते तू दरवेळेस हिरो बनण्यासाठी घरच्यांसमोर काही ना काही करत असते, तुला असं वाटतं तू खूप महान आहेस, सगळ्यांसमोर खूप मोठा तोरा मिरवायला पाहतेस तू. तेव्हा आभा तिचे कान उघडणी करतात, तिने तुझ्या चांगल्याचा विचार केला आणि तरीही तू तिलाच वाईट बोलतेस, किती मूर्ख आहेस तू, म्हणून आबा तिला कोसू लागतात. आणि इकडे रोहिणीचा प्लॅन तिथेच राहिला, बाळही गेलं नाही आणि नैनाही ह्या घरातून गेली नाही म्हणून तिचा संताप होत असतो. पुढे जे काही पाहायला मिळेल त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.